तर मित्रांनो, हा समोरचा मखमलाबादचा रोड आहे. राव हॉटेलपासून फक्त दीड किलोमीटरच्या अंतरावर हे रो हाऊस आहेत. तर मित्रांनो, हे रो हाऊस पूर्ण शिल्लक आहे, शिल्लक आहेत. एकच रो sale झालेला आहे, बाकीचे सर्व आहे. कॉर्नरचा सुद्धा एक साईडचा रो हाऊस आहे आणि हा समोरचा रस्ता आहे मित्रांनो. रस्त्याच्या जवळच एकदम रो हाऊस आहे आणि चांगल्या पद्धतीचे. तर आपण रो हाऊस पहिलं बघू. हा आहे रो हाऊस आपला थ्री बी एच के. तर मित्रांनो, पार्किंग आहे. पार्किंगमध्ये कोणतीही गाडी बसून जाईल. सीडी आणि एस यू व्ही कोणती पण गाडी बसून जाईल. तर मित्रांनो, पार्किंगच्या याला पण स्टाईल वापरलेला आहे आणि समोरच्या फ्रंटला पण स्टाईल वापरलेला आहे. तर इथं खाली पाण्याची टाकी आहे, ही पार्किंगची जागा. तर हे पूर्ण समोर स्टाईल, हे मीटर आहे, ही खिडकी आहे, हे साईडला बेल दिलेली आहे आणि हा दरवाजा पूर्ण फर्निचरसह.
तर मित्रांनो, स्टार्टिंगलाच पायऱ्या दिलेल्या आहेत वरती जायला आणि खाली स्पेस ठेवला आहे कोणत्याही वस्तू ठेवण्यासाठी दिलेला आहे. तर मित्रांनो, हे टॉयलेट बाथरूम आहे. अर्ध्यापर्यंत स्टाईल दिलेलं आहे आणि वरती खिडकी आहे. असं टॉयलेट बाथरूम आहे. तर हा खालचा दरवाजा आहे. दरवाजा एकदम असे स्टाईलमध्ये बनवलेले आहेत आणि हा खालचा रूम आहे. खिडकीसुद्धा दिलेली आहे, खिडकी मोठी आहे एकदम. आणि हा बॅक साईडचा डोर आहे. तर या साईडचा हा दरवाजा आणि हा बॅक साईडची स्पेस दिलेला आहे इथं बॅक साईडला. आणि सर्व रो जॉईंट आहेत, समोर बी जॉईंट आहे आणि साईडला पण जॉईंट आहे. या पायऱ्या दिलेल्या आहेत, जास्त हायटेड वगैरे पायऱ्या नाही आहेत, एकदम मीडियम साईजमध्ये पायऱ्या आहेत. आता आपण आहे ना पहिले वरचे रूम बघू.
तर हे मित्रांनो, चांगल्यापैकी पायऱ्या दिलेल्या आहेत. हे समोरचा व्ह्यू.
तर वरती मीटरसाठी दिलेलं आहे.
तर मित्रांनो, हा रूम आहे.
आणि हा आहे वरचा रूम.
रूमला वरती पी ओ पी वगैरे सगळं केलेलं आहे आणि चांगल्या प्रकारे मोठा रूम दिलेला आहे.
वरती पी ओ पी वगैरे सर्व सर्व रूमला पी ओ पी आहे. फक्त खालच्या रो रूमला पी ओ पी नाही.
आणि इथं वरती जायला दिलं, वरच्या रूमकडे जाण्याचा रस्ता हा.
आणि इथूनच वरती जायला रोड आहे.
आणि मित्रांनो, ही गॅलरी, गॅलरी खूप मोठा असा खिडकी दिलेली आहे. खिडकी नाही म्हणता येणार, सॉरी, दरवाजा म्हणता येईल, मोठा, सर्वात मोठा आहे. तर हा अशी गॅलरी आहे मित्रांनो ही. हा समोरचा व्ह्यू आहे पूर्ण. हे बघा, तुम्हाला वरती इथं डिझाईन दिसत असेल, डिझाईन सुद्धा दिलेली आहे. तर वरती पी ओ पी आहे. तर मित्रांनो, पायऱ्या जास्त हायटेड नाही दिलेलं आहे.
तर मित्रांनो, हे टॉयलेट बाथरूम दिलं आहे. तर मित्रांनो, टॉयलेट बाथरूम आहे, वरपर्यंत पूर्ण स्टाईल केलेली आहे. आणि इथे खिडकी, इथे बेसिन. मित्रांनो, हा किचन आहे. अतिशय मोठ्या प्रकारे खिडकीसुद्धा दिली आणि किचनही मोठा आहे. खिडकी खूप मोठी दिलेली आहे आणि साईडने सगळे रो हाऊस आहेत. तर हा किचन ही वरपर्यंत पूर्ण स्टाईल केलेली आहे. जशी खाली खिडकी होती तशीच वरती पण आहे. जशी खाली गॅलरी होती तशीच वरती पण आहे. हे वरती टेरेसकडे जाण्याच्या पायऱ्या. आता आता चौथा रूम बघू. हे टॉयलेट बाथरूम चांगल्या पद्धतीचं पूर्ण काम केलेलं आहे. जशी किचनला खाली खिडकी होती तशीच वरती पण आहे. दरवाजे सुद्धा चांगल्या प्रकारचे वापरले. तर या टेरेसकडे जाण्याचं जास्त हाईटवाला पायऱ्याने दिलेल्या आहेत. तर हा टेरेस ते मित्रांनो, टेरेस टेरेसही खूप मोठं दिलेलं आहे. साईडने सगळे रोज जॉईंट आहेत. तर हा मित्रांनो ॲड्रेस तुम्हाला पहिले सांगतो मी. हा आहे मखमलाबाद रोड. मखमलाबाद रोडलाच लागूनच थोड्या जवळच रो हाऊस आहे. आणि ही बिल्डिंग बघू शकता तुम्ही, इथं राव हॉटेल आहे. राव हॉटेलवरून सरळ यायचं, थोड्याच अंतरावर आहे. आणि वरती हजार लिटरची टाकी वगैरे दिली आहे. त्या साईडची गॅलरी दाखवतो तुम्हाला. हा गॅलरीचा व्ह्यू. आणि वरती जाण्यासाठी सीडीचा वापरही केलेला आहे. सीडीसुद्धा दिलेली वर आहे.
इथं पाण्याची टाकी आहे आणि साईडने सगळे रो हाऊस. आता या साईडचा खालचा व्ह्यू दाखवून देतो तुम्हाला. साईडने सगळे रो हाऊस आहेत, हे बघू शकता.
तर मित्रांनो, तुम्हाला मिडलचा मी रो हाऊस दाखवला. हा कॉर्नरचा रो हाऊस आहे. ही खालची जागा आहे आणि वरती डिझाईन वगैरे दिलेली आहे. आणि याची प्राईस सिक्स्टी टू का सिक्स्टी थ्री आहे अशी ऑफर केलेली आहे. ही साईडची जागा, ही समोरची जागा आहे आणि रस्ता इथं मखमलाबाद रोडवरच आहे.